शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Deepak Patil, Ardour Seeds India Private Limited company प्रतिनिधी, जळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे गाव गिरड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आपण आर्डोर सीड्सच्या दीपा या वाणाच्या इथं प्लॉटवर आलेलो आहे शेतकरी बंधूंनो. आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी
पांडुरंग भास्कर पाटील.
पांडुरंग भास्कर पाटील हे आपल्यासोबत इथं प्लॉटवर आहेत शेतकरी बंधूंनो. आणि हा जो प्लॉट आहे हा गिरड अंजनवेरे रस्त्याला लागून प्लॉट आहे शेतकरी बंधूंनो. आणि या प्लॉटाची आज आपल्यासोबत शेतकरी बंधू आज इथे फील्ड डे होता आणि फील्ड डे पाहण्यासाठी खूप मोठ्या संख्येने इथं शेतकरी बंधू सुद्धा इथं आले होते. आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी पांडुरंग पाटील हे आपल्यासोबत इथं आहेत आणि आपण त्यांना विचारू की आर्डोर सीड्सची व्हरायटी दीपा ही त्यांना कशी वाटली आणि इतर शेतकरी बंधूंना त्यांच्या काय मेसेज आहे भेंडीबद्दल. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठली भेंडी पाहायला आले आज?
दीपा भेंडी.
अच्छा, कशी वाटली व्हरायटी?
एकदम योग्य आहे.
हो.
एक वेळेस हाईटला एकदम भारी मस्त आहे.
उंची कशी आहे व्हरायटी? अच्छा, आणि फ्रूट क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम योग्य आहे.
योग्य आहे का? बरं बरं. आणि रोगाला?
रोग नाही तिच्यावर.
नाही का?
कमी प्रमाणे.
अच्छा. तर आणि तोडायला तुम्ही पाहिले असं?
तोडायला एकदम दोन बाया सुद्धा 1 एकरभर भेंडी तोडायची.
अच्छा. आणि मार्केटला चालणारा वाण असं वाटतं तुम्हाला?
मार्केटला एकदम योग्य चालते.
बरं बरं. तर इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता की व्हरायटी लावायला पाहिजे का नाही?
लावून पहा एक वेळेस, तुम्ही अनुभव घ्या.
हो. अच्छा, बरं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आज आपल्या इथं शेतकरी बंधूंचा इथं फीडबॅक पाहिला की दीपा ही व्हरायटी शेतकरी बंधूंनी एकदा नक्की लावली पाहिजे. ही दीपा व्हरायटीची खासियत, हिला उंची कमी आणि क्वालिटी खूप छान आहे, फ्रूट क्वालिटी आणि चांगली मागणी राहते. आणि जे इतरही शेतकरी बंधू आहेत त्यांना भेंडी लागवड करायची असेल त्यांनी एकदा दीपा या वाणाला नक्की सिलेक्ट करा आणि आपलं उत्पादन वाढवून घ्या. धन्यवाद.